अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
सर्व शालेय महाविद्यालयातील विद्यार्थिनींच्या सुरक्षेच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव तालुका अध्यक्ष जनार्दन जगताप व शहर अध्यक्ष हाफिज शेख यांच्या नेतृत्वाखाली कोपरगाव तालुका पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी व नगरपालिका शिक्षण मंडळाचे प्रशासक अधिकारी यांच्यासोबत विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सुरक्षा उपाययोजना यासंबंधी चर्चा करत विविध मागण्यांचे निवेदन दिले. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की गेल्या काही दिवसांपासून राज्यातील शाळा महाविद्यालयात होत असलेल्या अत्याचाराच्या घटना लक्षात घेता आपल्या तालुक्यातही खाजगी व शासकीय संस्थांमध्ये आवश्यक तेथे सीसीटीव्ही लावत ते कार्यान्वित करावे. दर महिन्याला शिक्षक, पालक, सावित्रीबाई फुले कमिटी किंवा इतर महत्त्वाच्या कमिटीच्या बैठकी घेणे, शाळेतील तक्रार पेटी उघडताना संबंधित पालक संघाच्या सर्व सदस्यांसमोर उघडणे, तसेच महत्त्वाच्या सर्वच शालेय महाविद्यालयातील कमिटीवर कार्यक्षेत्रातील सर्व भागातून पालकांची व प्रतिष्ठित नागरिकांची निवड करावी. त्याचसोबत लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकाराला देखील त्या कमिटीमध्ये स्थान द्यावे, जेणेकरून पालकांच्या व विद्यार्थ्यांच्या तक्रारीला वेळीच वाचा फुटून त्यातून मार्ग निघू शकेल. या मागणीचे पत्रकारांच्या वतीने निवेदन देत शालेय महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सुरक्षेसाठी सविस्तर चर्चा केली. राज्य पत्रकार संघटनेच्या वतीने दिलेल्या निवेदनाची प्रत पंचायत समितीचे कक्ष अधिकारी चिमाजी गोरडे यांनी तर नगरपालिका शिक्षण मंडळाच्या वतीने प्रशासनाचे अमित पराईत व शिंदे यांनी स्वीकारली. या प्रसंगी तालुका अध्यक्ष जनार्दन जगताप, शहर अध्यक्ष हाफिज शेख, कार्याध्यक्ष बिपिन गायकवाड, उपाध्यक्ष स्वप्नील कोपरे, मार्गदर्शक फकीरराव टेके, काकासाहेब खर्डे, अनिल दीक्षित, किसन पवार, विनोद जावरे, राजेंद्र तासकर, मधुकर वक्ते, सोमनाथ डफाळ, निवृत्ती शिंदे, अमोल गायकवाड, विजय कापसे आदी पत्रकार संघटनेचे तालुका शहर पदाधिकारी सदस्य उपस्थित होते.
अ, पंचायत समिती या ठिकाणी निवेदन दिलं आहे. काय तुमची मागणी आहे आणि कशा कशासाठी तुम्ही हे निवेदन देणार आहात?
गेल्या काही दिवसापासून राज्यामध्ये अनेक शाळांमध्ये अनुचित प्रकार घडत आहेत. विद्यार्थिनींची छेडछाड केली जात आहे आणि त्यातल्या त्यात झालेलं बदलापूरचं प्रकरण, या प्रकरणामुळे पूर्ण महाराष्ट्र पेटून उठलेला आहे. असं असतानासुद्धा आपल्या तालुक्यातील काही संस्था, शिक्षण संस्था असतील, खाजगी असतील, शासकीय असतील, या सर्व संस्थांमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे, त्याचबरोबर शिक्षक पालक जे स संघ आहे त्या संघामध्ये प्रत्येक शाळेमध्ये मुख्याध्यापक हाच अध्यक्ष असतो संघ संघाचा, तर ते उपाध्यक्ष जे आहेत पालक, त्यांनाही काही अधिकार देण्यात यावे. त्याचप्रमाणे प्रत्येक गावात ज्या पत्रकार असतील त्यांना त्या स कमिटीमध्ये त्यांचा समावेश करून घेण्यात यावा आणि इतर काही ज्या गोष्टी आहेत, समजा तक्रार बॉक्स आहे प्रत्येक शाळेमध्ये, त्या तक्रार बॉक्स तो उघडताना तो सर्व पालकांच्या समेत उघडला गेला पाहिजे. बऱ्याच वेळा काही शिक्षक तक्रार करणाऱ्या मुलीचं मुलाचं नाव जर त्यांना माहीत झालं तर त्याच्यावर ते काढ धरतात, त्याच्यावर राग धरतात, म्हणजे त्याच्याकडे दुर्लक्ष करतात शाळेमध्ये. तर अशा गो- काही गोष्टी होऊ नये म्हणून आम्ही आमच्या महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने, कोपरगाव शाखेच्या वतीने हे निवेदन माननीय गट शिक्षणाधिकारी यांना देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो आणि आम्ही त्यांना ते निवेदन दिले आहे. यावर त्यांनी उचित कारवाई करावी अशी आमच्या संघटनेची मागणी आहे.
कोपरगाव पंचायत समितीमध्ये महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने सध्या शालेय महाविद्यालयांमध्ये जे सी सी टी व्ही अद्यापपर्यंत बसवले गेलेले नाहीत, त्याचप्रमाणे आत्ताच काही दिवसापूर्वी बदलापूर या ठिकाणची जी घटना घडली त्या ठिकाणी सी सी टी व्ही नसल्यामुळे बरेचसा अनुप्र अनुचित प्रकार त्या ठिकाणी घडलेला आहे आणि असा अनुचित प्रकार हा कुठल्याही शाळेमध्ये होऊ नये यासाठी राज्य शासनाने सर्व शाळांना सी सी टी व्ही बसवण्याचे आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. मात्र अजूनही काही शाळांमध्ये या ठिकाणी सी सी टी व्ही बसवण्यात आलेले नाही. तेव्हा आमची कोपर महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने आम्ही आज गट शिक्षणाधिकारी कोपरगाव यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे की आपण सर्व शाळेमध्ये ग सी सी टी व्ही बसवण्यात यावेत असा या आशयाचं निवेदन आज आम्ही महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने दिले आहे.